हाय, हॅलो, नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या चेहऱ्यावरती नको असलेले केस असतात आणि काहींचे ते मोठे असतात, ओटाच्या वरती, हनवटीवरती, तर ते बिलकुल चांगले दिसत नाही, त्याच्याने चेहरा आपला विद्रूप दिसायला लागतो. तर आजच्या या होम रेमेडीमध्ये मी तुम्हाला आपले चेहऱ्यावरचे, ओटावरचे, हनवटीवरचे केस नैसर्गिकरित्या कसे काढायचे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी खूप साऱ्या टिप्स सांगितलेत आणि रेमेडीसुद्धा सांगितलेली आहे. तर सगळ्यांच्या घरी फिटकरी अवेलेबल असते. आता मला ना फिटकरीविषयी बऱ्याच अशा कमेंट येतात की फिटकरी म्हणजे काय, तुरटी म्हणजे काय, तर मी ना तिन्ही भाषेमध्ये सांगून झाले. तर काहींना माहिती नसेल ना आणि जर तुम्हाला आणायची असेल तर तुम्ही किराण्याच्या दुकानात जा आणि तिथे सहज जरी बोललात ना फिटकरी, तुरटी किंवा ॲलम, तर ते तुम्हाला मिळून जाईल. दगडासारखा पांढरा दगड असतो आणि तो आता इथे मी घेतलाय, किसून घेते. जर तुम्हाला केसांसाठी, चेहऱ्यासाठी, स्किनसाठी जर ही पावडर वापरायची असेल, भरपूर गुणकारी आहे, तुम्ही बनवूनसुद्धा ठेवू शकता. आता मी बरणीमध्ये बनवून ठेवले आणि आयुर्वेदिक पद्धतीने तिला शुद्धसुद्धा करून घेतले, तो सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती अपलोड आहे. तर आता इथे एक मी दगड घेतला आहे आणि किसून घेते, जितकी पाहिजे तितकी मी किसून घेते आणि एकदम थोडीशी घ्यायची आहे. जर तुमची ड्राय स्किन असेल तर कशी वापरायची मी तुम्हाला पुढे सांगते. आणि जर तुमची ऑइली स्किन असेल तर तुम्ही बिंदास वापरू शकता, कारण का फिटकरीचं काम काय असतं तर आपल्या चेहऱ्यातील जे ऑइल असतं तर ते खेचून घेतं. काही वेळेस असं होतं आपली ड्राय स्किन असते आणि त्याच्यामुळे जास्त ड्राय होऊ शकते, म्हणून इथे मी तुम्हाला सांगते, ज्या वेळेस तुम्ही फिटकरीचा वापर स्किनसाठी कराल त्यावेळेस ग्लिसरीन आवर्जून घ्या. ग्लिसरीनमुळं आपली स्किन टाईट व्हायला लागते, एक शाईन येते, ग्लो येतो. तुमचं वय कितीही असू द्या, ज्या म्हातारपणाच्या खुणा असतात ना तर त्या बिलकुल तुमच्या चेहऱ्यावरती दिसणार नाहीत तुम्ही फिटकरी आणि ग्लिसरीनचा वापर जर करत असाल तर. फक्त चेहऱ्यावरचे केस काढण्यासाठी नाही तर चेहऱ्यावरती नॅचरल ग्लो येण्यासाठी, त्वचा आपली तजेलदार, सुरकुत्या निघून जाण्यासाठी आणि टवटवीत स्किन दिसण्यासाठी ग्लिसरीन आणि फिटकरीचा वापर तुम्ही करू शकता. आता आजच्या रेमेडीसाठी मी ग्लिसरीन घेतलंय, फिटकरी घेतले, कॉफीसुद्धा घेतले, बेसन पीठ, गव्हाचं पीठ आणि गुलाबजल. तर हे सर्व साहित्य आपल्या चेहऱ्यानुसार आपल्याला घ्यायचं आहे, नाहीतर बऱ्याच जणींच्या कमेंट येतात की किती किती घ्यायचं. तुम्ही अर्धा अर्धा चमच हे सगळं घेऊ शकता, कारण का आपल्या चेहऱ्यासाठी लावूनसुद्धा ते उरतं आणि उरल्यानंतर फेकून द्यायचं नाही, तर आपण आपल्या हातावरती, पायावरती ह्या घरगुती ज्या रेमेडी आहेत ना तर तुम्ही ट्राय करू शकता. काही वेस्ट जात नाही, पैसासुद्धा वाया जात नाही, फिटकरीसुद्धा भरपूर कमी प्राईजमध्ये मिळते. ग्लिसरीनसुद्धा मेडिकलमध्ये ना एकदम स्वस्त मिळतं, नाहीतर काही ना असं वाटत असेल की ग्लिसरीन भरपूर महाग भेटतं की काय, तर नाही, एकदम स्वस्त भेटतं. आणि भरपूर सौंदर्य प्रसाधनाचे जे आपण बाहेरचे प्रोडक्ट घेतो ना तर त्याच्यामध्ये ग्लिसरीनचा वापर करतात आणि दुपटीने पैसे आपल्याकडून घेतात.
तर आजच्या रेमेडीमध्ये गुलाबजल, ग्लिसरीन, बदामाचं तेल किंवा खोबरेल तेल, नाहीतर मग मध तुम्ही घेऊ शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता ही छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. ही आपली रेमेडी इथे तयार आहे, पण तिला दहा पंधरा मिनटं अशीच ठेवा, तोपर्यंत आपला चेहरा दुधाने क्लीन करून घ्यायचा आहे. आता कोणतीही होम रेमेडी चेहऱ्यावरती अप्लाय करायची असेल तर चेहरा आधी क्लीन करून घ्या. आणि चेहरा क्लीन करण्यासाठी कोणताही महागडा फेस वॉश लावायची गरज नाही. तर आपल्याला इथे कच्चं दूध एक ते दोन चमचा इतकं घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये घ्या आणि कापसाचा गोळा घ्या, त्याच्यामध्ये दूध घेऊन चेहरा क्लीन करा. सगळ्यात बेस्ट क्लिन्झर म्हणून हे कच्चं दूध तुम्ही वापरू शकता. त्याच्याने चेहरा आपला मस्त ब्रायडल व्हायला लागतो, ग्लो येतो चेहऱ्यावरती कच्च्या दुधामुळे. कच्च्या दुधात किंवा दह्यामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं आणि याच्यामुळे आपली स्किन मऊ पडते. धूळ, मळ आणि जे अतिरिक्त तेल असतं, म्हणजे ज्यांची ऑइली स्किन असते, भरपूर तेल सोडते, तर ते निघून जाण्यास या दुधाचा फायदा भरपूर होतो. म्हणून कच्चं दूध जरी रोज तुम्ही वापरलात ना तरी भरपूर फायदा तुम्हाला स्किनवरती दिसून जाईल. आता इथे ना मी तीन चार मिनटं कच्च्या दुधाने माझा चेहरा क्लीन करून घेतला, थोडासा मसाजसुद्धा केलं सॉफ्ट होण्यासाठी. तर आता इथे पाहू शकता चेहरा क्लीन करून झाल्यानंतर लगेच आपल्याला आपण जी होम रेमेडी तयार केली ना तर ती अप्लाय करायची आहे. चेहरा आपण यावेळेस नाही धुतला तरी चालतोय. आता ही जी होम रेमेडी तयार केली तर ती मी माझ्या चेहऱ्यावरती अप्लाय करते. हे आपल्याला चांगला हलक्या हाताने मसाज करायचं आहे, तर लक्षात ठेवा हलक्या हाताने मसाज करायचं इथे मी सांगते का, तर आपण फिटकरी वापरले, रॅशेस चेहऱ्यावरती यायला नको म्हणून तुम्ही हलक्या हाताने जिथे जास्त केस असतात ना तिथे तुम्ही थोडा वेळ जास्त मसाज करा. आणि एका वापरामध्ये केस जाणार नाही आहेत इथे मी तुम्हाला सांगते, जरी तुम्ही थंबनेल बघून आला असाल तरी मी क्लिअर करते की कोणतीही रेमेडी एका वापराने केस जात नाहीत. तर तुम्हाला रेग्युलर ह्या होम रेमेडी असतात तर त्या कराव्या लागतात. आता ही जी होम रेमेडी आहे ना तर ही तुम्ही आठवड्यातून तीनदा करायची, कारण की आपण इथे फिटकरी घेतली आणि फिटकरीमुळे जास्त ड्राय स्किन होते, म्हणून आठवड्यातून तीनदा वापरा आणि फिटकरीचा वापर थोडासा कमीच करायचा बाकी इतर साहित्यापेक्षा. तर मगाशी मी सांगायला विसरली, हळदसुद्धा घेतली, मी टाईपसुद्धा केलेलं आहे. तर आता चार ते पाच मिनटं मसाज करा, हलक्या हाताने मसाज करून झाल्यानंतर चेहऱ्यावरती दहा मिनटं ठेवा हे जे आपण होम रेमेडी केले ती, आणि जी राहिलेली असेल ती हातापायावरती अप्लाय करा. आता जास्त एकदम सुकून द्यायचा नाही आहे आपला चेहरा, तर ओलसर असतानाच आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती हे जे आपण अप्लाय केलं तर रिमूव्ह करायचं आहे. मग तुम्ही कोमट पाण्याने सुद्धा चेहरा वॉश करू शकता. आता इथे मी माझ्या चेहऱ्यावरती तुम्हाला केस पाहायला नाही मिळणार, कारण का मी गेल्या दोन वर्षापासून होम रेमेडी अप्लाय करते, त्याच्यामुळे चेहऱ्यावरती केस नाही आहेत आणि आहेत छोटे छोटे केस आहेत, तर ते मी जर मला कुठे पार्टीला वगैरे जायचं असेल किंवा आता मी पंजाबमध्ये असते आणि जर मला गावी जायचं असेल तर दोन महिन्यातून तीन महिन्यातून मी रेझरने माझ्या चेहऱ्यावरचे केस काढते. तर बिलकुल मी Wax चेहऱ्यावरती करत नाही. जर तुम्ही Wax करत असाल तर ते बंद करा, त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती म्हातारपणाच्या खुणा लवकर येतात, चेहऱ्यावरती सुरकुत्या लवकर पडायला लागतात, म्हणून Wax करू नका. ह्या ज्या होम रेमेडी आहेत ना तर त्या अप्लाय करा आणि जास्तच केस असतील तर मग तुम्ही रेझरचा वापर करा. आता ह्या ज्या होम रेमेडी आपण अप्लाय करतो ना तर चेहऱ्यावरचे केस तर कमी व्हायला लागतील जर तुम्ही रेग्युलर करत असाल तर, पण एकदमच पूर्ण क्लिअर जसं आपण रेझरने क्लिअर करतो ना तसं नाही होत. त्याच्यामुळे घरामध्ये ना रेझर आणूनच ठेवायचा. आता मी तुम्हाला इथे दाखवते, मी मिशोवरून हे रेझर घेतलं. मिशो, फ्लिपकार्ट, अमेझॉन सगळ्यावरती अवेलेबल आहे, तर तुम्ही सुद्धा घेऊ शकता. मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. इथे मी तुम्हाला दाखवते, तीन पीस आलेत आणि एकशे साठ रुपयाला का दीडशे रुपयाला त्यावेळेस होतं, कमी जास्त थोडीशी प्राईज होते, पण खरं सांगते परवडतं आणि चांगलं आहे. म्हणजे इझिली केस आपले निघतात, काही इजा वगैरे होत नाही. आणि हातावरचे केस काढण्यासाठी मी दुसरं रेझर मागवलं, तर हे सुद्धा दीडशे रुपयाच्या रेंजमध्ये आहे आणि हे सुद्धा खूप छान आहे. पर्सनल हायजीन मेंटेन ठेवण्यासाठी ह्या रेझरचा सुद्धा भरपूर फायदा होतो. मला असं वाटतं प्रत्येक महिलेकडे या वस्तू असल्याच पाहिजेत. आता जर तुम्हाला कुठे लग्नाला जायचं असेल, कुठल्या पार्टीला जायचं असेल, बर्थडे असेल, काही कार्यक्रम घरामध्ये असू शकतो आणि होम रेमेडी जर तुम्ही रेग्युलर करत असाल तर तुम्हाला फरक पडेल. पण जर इन्स्टंट तुम्हाला ग्लो पाहिजे, चेहऱ्यावरचे केस काढायचे आहेत तर तुम्ही या वस्तूचा वापर करू शकता. बऱ्याच जणींना असं वाटतं की होम रेमेडी एकदा केली की लगेच आपल्याला इन्स्टंट ग्लो येतो, तर नाही, त्यासाठी रेग्युलर तुम्हाला ह्या होम रेमेडी कराव्या लागतील. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. धन्यवाद.